नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच घडलेली दुर्दैवी घटना म्हणजेच रंजितसर निंबाळकर हे प्रकरण. मित्रांनो, सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये हेच विचार असणार आहेत की रंजितसर निंबाळकर या प्रकरणामधील आरोपींना कोणती शिक्षा होऊ शकते. तर या शिक्षेविषयक आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. यामध्ये बारामतीतील सुप्रसिद्ध वकील ॲडव्होकेट सचिन वाघ म्हणाले की कलम 302 या कलमाखाली ही केस चालणार आहे आणि 302 कलमाखाली मुख्यतः फाशीची शिक्षा आणि जन्मठेपेची शिक्षा असण्याची तरतूद केलेली आहे. परंतु न्यायालय कोणती शिक्षा देईल हे न्यायालयावरच अवलंबून आहे आणि याबद्दल आपण आता सांगणे हे उचित ठरणार आहे, असे वाघ यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, 302 या कलमाखाली जन्मठेप आणि फाशीची शिक्षा ही होऊ शकते आणि याच कलमाखाली ही केस चाललेली आहे. परंतु शेवटला न्यायालय काय न्याय देत आहे हे त्याच्यावरच अवलंबून असणार आहे, असे वकील सचिन वाघ यांनी सांगितलेले आहे. अगोदर रंजितसर निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर तसेच राहुलभाई पाटील व बैलगाडा क्षेत्रामधील इतर मान्यवर यांनी सर्वांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि तेथे सांगितले की मोका कायद्याअंतर्गत कारवाई होणे आवश्यक आहे. परंतु मोका या कायद्याअंतर्गत कारवाई होणार का, हा एक प्रश्न आहे. तर मोका कायदा हा विशेष कायदा आहे आणि हा कायदा संघटित गुन्हेगारी करणाऱ्यांवर लागू होतो. संघटित गुन्हेगारी करणाऱ्यांवर या कायद्याची अंमलबजावणी ही होत असते. मोका कायद्याअंतर्गत दरोडे टाकणे, मोठे मोठे दरोडे टाकणे, खून करणे आणि संघटित होऊन धमकावणे तसेच इतर गुन्हे हे समाविष्ट आहेत आणि हे गुन्हे वारंवार करणे अशा गुन्हेगारांना मोका कायदा हा लागू शकतो. परंतु हे प्रकरण मोका कायद्याअंतर्गत बसत नाही, त्यामुळे या प्रकरणाला मोका कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात येणार नाही, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे.
एकूणच या प्रकरणामध्ये मोका कायदा लागू शकत नाही, परंतु इतर कलम लागू शकतात. त्यातमध्ये प्रामुख्याने 302 कलम हे आहे आणि या कलमामध्ये फाशी आणि जन्मठेपेची शिक्षेची तरतूद आहे आणि याच कलमाखाली ही केस लढवली जाणार आहे. पाहूया न्यायालय या प्रकरणामध्ये किती कलम लावत आहेत आणि अंतिम शिक्षा ही कोणती होणार हे अजून निश्चित नाही, ते सर्व काही कोर्टावर अवलंबून आहे. नंतर आपण पाहूया रंजितसर निंबाळकर यांचे ड्रायव्हर म्हणजेच विठ्ठल नाना. बैलगाडा क्षेत्रामध्ये विठ्ठल नाना हे ड्रायव्हिंगचे काम खूप वर्षापासून करतात, तर ते रंजितसर निंबाळकर यांच्याबद्दल काय म्हणाले? तर विठ्ठल नाना रंजितसर निंबाळकर यांच्याबद्दल म्हणाले की इतके वर्षापासून जे काही मी बैलगाडा क्षेत्रामध्ये कमवले ते फक्त 6 ते 5 महिन्यामध्येच रंजितसर निंबाळकर यांनी मला दिले. तसेच रंजितसर निंबाळकर यांनी विठ्ठल नानांना एक गाडीसुद्धा बक्षीस दिली. त्याचबरोबर बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्या काही शर्यती जिंकायचे ते पैसेसुद्धा विठ्ठल नानांना रंजितसर निंबाळकर हे द्यायचे. तसेच विठ्ठल नानांना चांगले घर बांधून देण्याचे स्वप्नसुद्धा रंजितसर निंबाळकर यांनी पाहिले होते आणि हे स्वप्न आता रंजितसर निंबाळकर यांच्या पाठीमागे कोण पूर्ण करणार हा एक प्रश्नच आहे. मित्रांनो, रंजितसर निंबाळकर यांच्या या झालेल्या दुर्दैवी घटनेनंतर बैलगाडा क्षेत्र हे ठप्प आहे आणि त्यामधूनही बिनजोडचे एक मैदान आता 9 तारखेला होणार आहे. रंजितसर निंबाळकर यांचे अंतिम विधी म्हणजे दिवस कार्याचा कार्यक्रम जो काही 8 तारखेला आहे तो झाल्यानंतर एक मोरगाव येथे मैदान होणार आहे. हे मैदान बिनजोडचे असणार आहे. हे मैदान 9 जुलैला होणार आहे. मुंबईच्या नियमानुसार हे मैदान होणार आहे असे आयोजकांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, या बिनजोडच्या मैदानावर प्रमुख उपस्थिती म्हणून संदीप माळी, त्यानंतर बैलगाडा क्षेत्रामधील नितीन आबा शेवाळे तसेच विलास पैलवान यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच कमिटी असणार आहे मुंबईचीच या मैदानावर आणि समालोचक मुंबईचेच असणार आहेत. आणि हे मैदान सकाळी 8 वाजता चालू होणार आहे आणि 3 वाजेपर्यंत हे मैदान चालणार आहे. मित्रांनो, हे मोरगावचे मैदान 9 तारखेला होत आहे आणि त्यानंतर अमरापूरला सुद्धा 9 तारखेला एक आदत एक बैल असे मैदान आहे. त्याविषयक मी व्हिडिओ टाकलेलाच आहे. तर मित्रांनो, एकूणच 9 तारखेला ही 2 मैदाने होत आहेत. मित्रांनो, अतिशय दुर्दैवी ही घटना घडलेली आहे आणि त्यानंतर बरेचसे दिवस सर्वच मैदाने ही बंद झालेली होती, परंतु येत्या 9 तारखेपासून अस्ती अस्ती ही मैदाने पूर्ण तयारीशी पुन्हा एकदा होणार आहेत. ज्या मैदानांच्या तारखा पुढे ढकलण्यात आलेल्या होत्या ती मैदाने आता होणार आहेत. बरं, यापुढे जी काही मैदाने होतील त्या मैदानांवर बैलगाडा संघटनेतर्फे नियम अटी ह्या कडक असणार आहेत आणि अटी नियमांचे पालन करूनच मैदाने घेतली जाणार आहेत आणि जे काही मैदानांचे आयोजक आहेत त्यांच्यावर बैलगाडा संघटनेचा दबाव असणार आहे हे नक्की. मित्रांनो, शेवटला पाहूया या घटनेनंतर आरोपींना कोणती शिक्षा दिली जाते हे सर्व काही न्यायालयावर अवलंबून आहे. ते नंतर आपल्या लक्षात येणारच आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.